सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. हरतालिका व्रत कोणी करावे, कसे करावे, या व्रताचे नियम काय पाळावे, उपवास कसा करावा, पूजा कशी करावी, घरात करावी की मंदिरात करावी, उपवासात काय खावे, उपवास कधी सोडावा, कोणतं एक फळ खाऊन उपवास सोडावा, मासिक धर्म, गर्भवती महिला, विधवा महिला यांनी पूजा करावी की नाही, त्यांनी त्या दिवशी काय करावे, शिवशंकरांना प्रसन्न करण्यासाठी आणि माता पार्वतीला प्रसन्न करण्यासाठी कोणत्या सेवा कराव्या, पूजेत कोणत्या वस्तू अर्पण कराव्या, संपूर्ण माहिती हरतालिका व्रताची आजच्या व्हिडिओमधून आपण बघणार आहोत. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल कृपया चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये जरूर लिहा ओम नमः शिवाय. ही शिव ही सुद्धा शिवशंकरांची अगदी प्रसन्न करणारी सेवाच आहे, म्हणून प्रत्येक महिलेने कमेंटमध्ये जरूर लिहा ओम नमः शिवाय. तर यावर्षी दोन हजार चोवीसची हरतालिका व्रत, हरतालिका तृतीया सहा सप्टेंबर शुक्रवार रोजी आलेली आहे. माता पार्वतीच जगाची जननी आहे, माता लक्ष्मी आहे आणि हरतालिका शुक्रवारी आलेली आहे. सुवर्ण गौरी व्रत असेही या हरतालिकेला म्हटले जाते. म्हणून हा सुवर्ण गौरी व्रताचा दिवस हा सोन्यासारखा दिवस आहे. हिंदू संस्कृतीत माता भगिनींच्या सुख कल्याणासाठी त्यांना करावयाची अनेक परम मंगले व्रते आहेत. त्या सर्व व्रतांमध्ये श्री श्रेष्ठ हरतालिका व्रत हे सर्वात श्रेष्ठ आणि मंगल व्रत आहे. हे व्रत केल्याने श्री उमा महेश्वरांचा कृपा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होऊन जीवनात आनंद, सुख, समाधान लाभते. जीवन ऐश्वर ऐश्वर्य वैभवाने समृद्ध बनते. घर कुटुंबाचे आपल्या कल्याण होते. स्त्री जातीला सौभाग्य इतके मंगल तत्व दुसरे कशातही आढळत नाही. सौभाग्य हे स्त्रीचे सर्वस्व असते. हे सौभाग्य पतीपासून आपल्याला प्राप्त होते. म्हणून हरतालिकेची पूजा माता भगिनी मनोभावे श्रद्धेने करून आपल्या पतीला दीर्घायुष्य व उत्तम आरोग्य लाभावे, आपले सौभाग्य अखंड राहावे अशी प्रार्थना सर्व महिला या व्रतात करत असतात माता पार्वतीकडे. आणि कुमारिका हे व्रत योग्य वर मिळावा, त्याचबरोबर सुखाने, ऐश्वर्याने, आनंदाने, आरोग्याने संसार त्या आपल्या पतीबरोबर आपला व्हावा म्हणून हे व्रत कुम कुमारिकाही करत असतात, मुलीही हे व्रत करतात. सौभाग्य प्राप्ती, सौभाग्य वृद्धी, सुख समृद्धी, ऐश्वर्य, वैभव, श्रीमंती आपल्या जीवनात यावी यासाठी भाद्रपद शुक्ल तृतीयेला हे श्री हरतालिका व्रत करावे. हे व्रत केल्याने शिव माता पार्वतीचा कृपा आशीर्वाद लाभून इच्छित फलप्राप्ती होते. सर्व कामना पूर्ण होतात, आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात.
सुखी आनंदात राहण्यासाठी हरतालिका व्रत करण्याचे पार्वती मातेने सर्व माता भगिनींना सुचवले होते की हे व्रत करा, तुमच्या जीवनात सुख शांती येईल. शंकरांनी हे व्रत सर्वात श्रेष्ठ असल्याचे म्हटलेले आहे, म्हणून हे व्रत सर्व व्रतांमध्ये श्रेष्ठ व्रत आहे असे स्वतः शंकरांनी देव महादेवांनी म्हटलेले आहे. तर हे व्रत सर्व सुवासिनी कुमारिकींनी अवश्य करावे. मासिक धर्म, गर्भवती, विधवा महिला असणाऱ्या स्त्रियांनी पूजा करू नये. कहाणी ऐकावी, जरूर कहाणी ऐकावी आणि मनातल्या मनात माता पार्वती शिवशंकरांना प्रार्थना करावी. आपली जी पण इच्छा असेल तुमची ती इच्छा सांगायची आहे. उपवास करायचा आहे. मा म्हणजे महिला, गर्भवती महिला असतील, मासिक धर्म असेल, विधवा स्त्रिया असतील तर त्यांनी उपवास करायचा आहे. फक्त पूजा मात्र करू नका. कहाणी नक्कीच ऐकायची आहे. तुम्ही एखाद्या कोपऱ्यात बसून कहाणी ऐकली तरीही चालेल. पार्वतीने हे हे व्रत स्वतःसाठीच नाही तर जगाच्या कल्याणासाठी केले होते. भक्तियुक्त श्रद्धेने मनोभावे हे व्रत करून आपण सुद्धा देवी आईकडे प्रार्थना करायची. प्रत्येक महिलेने आपल्या देवी आईकडे या दिवशी हरतालिकेच्या दिवशी प्रार्थना नक्कीच करायची आहे. मग गर्भवती गर्भवती असू दे, मासिक धर्म असला महिलेला किंवा विधवा स्त्रिया असल्या तरीही पार्वती मातेकडं आपल्या शिवशंकरांकडं प्रार्थना नक्कीच करायची आहे. हे माते, तू आमचे कल्याण कर, आमचे मनोरथ इच्छा पूर्ण कर, आम्हाला सर्व सुख प्राप्त करून दे. तुझे हे व्रत हरतालिका व्रत करणाऱ्यांना जीवनात सुख, समृद्धी, ऐश्वर, वैभव प्राप्त होऊ दे. जे निर्धन असतील त्यांना धन दे, निसंतान असतील त्यांना संतान दे, सुवासिनींना अखंड सौभाग्य प्राप्त होऊ दे, विवाह इच्छुक कुमारिकांचे विवाह जुळून येऊ दे, त्यांना मनाजोगता पती मिळू दे, सर्वांच्या इच्छा पूर्ण कर, सर्वांना आनंदी सुखी कर, सर्वांच्या घरात सुख शांती नांदू दे. माते, तुझ्याकडे हेच आमचे मागणे आहे. अशी हरतालिकेला प्रत्येक महिलांनी देवी आईकडं प्रार्थना करायची आहे. हे व्रत अत्यंत प्रभावी, फलदायी, शुभकारक, लाभदायक हे व्रत आहे. सौभाग्य रक्षण आणि सौभाग्य संवर्धन करणारे हे व्रत आहे. यश, आनंद, कीर्ती, सुख, ऐश्वर, वैभव प्राप्त करून देणारे हे एक महान सौभाग्य व्रत आहे. आपल्या पतीचे कायम प्रेम आपल्याला मिळावे म्हणून सुद्धा महिला हे व्रत करतात. प्रत्येक महिलेने हे व्रत अवश्य करावे.
हे व्रत करताना घरात किंवा मंदिरात तुम्ही व्रत करू शकता. घरातही तुम्ही व्रत करू शकतात आणि मंदिरात तर तुमच्या पूजा मांडलेली असेल तिथं सर्व मैत्रिणींबरोबर सुद्धा तुम्ही व्रत करू शकता. या दिवशी कुणाचा अपमान करू नका. आता हे नियम नियम तर आपल्याला पाळायलाच हवे. कुठलंही व्रत करताना थोडेफार नियम असतातच आणि त्या नियमांचं पालन करून जर आपण व्रत केलं तर त्याचं फळ आपल्याला शंभर टक्के मिळतं. तर या दिवशी कुणाचा अपमान करू नका. घरात बाहेर शांतता ठेवा. मन आपलं शांत आणि प्रसन्नच असायला हवं, तरच या व्रताचं आपल्याला फळ मिळेल. तुम्ही पूजा करत आहात आणि इतरांबद्दल जर तुमच्या मनात द्वेष असेल आणि तुमच्या मनात जर दुसऱ्यांसाठी वाईट भावना असेल तर हे व्रत करून काहीही उपयोग होणार नाही. म्हणून हे व्रत करताना मन शांत आणि प्रसन्न ठेवा. मांसाहार, मद्यपान, शारीरिक संबंध अशी कामे या दिवशी चुकून सुद्धा कुणीच करू नका. या दिवशी उपवास करावा. हे व्रत करताना महिलांनीच नाही तर पुरुष मंडळींनी सुद्धा हे नियमांचं पालन अवश्य करायचं आहे. घरात आणि बाहेर सुद्धा मद्यपान, मांसाहार, शारीरिक संबंध अजिबात करू नका. घरात महिला उपवास करताय तर तुम्ही सुद्धा पुरुष मंडळी, माझे दादा, ह्या व्रताचे नियम महिलांनीच पाळावे असं नाही, तर घरातील प्रत्येक व्यक्तीने या नियमांचं पालन करायचंच आहे. घरात शांतता ठेवायची आहे. आपल्या घरात प्रसन्न वातावरण कसं तयार होईल याकडंच या दिवशी बघायचं आहे. दुसऱ्या दिवसापासून आपल्या गणपती बाप्पा सुद्धा आपल्या घरात स्थापना होणार आहे, आगमन होणार आहे बाप्पाचं. तर आपल्या घरात शांतता, सुख कसं येईल याकडंच प्रत्येकाने लक्ष द्यायचं आहे, काळजी घ्यायची आहे. फक्त महिलाच नियम पाळताय आणि बाकीचे पाळत नाही असं करू नका. हरतालिका व्रत महिला करतात ते प्रत्येक संपूर्ण कुटुंबासाठी हे व्रत असतं. प्रत्येकाने ही या दिवशी पूजा करा. पुरुष मंडळींनी सुद्धा या दिवशी माता पार्वतीला, शिवशंकरांना प्रार्थना करायची आहे. सुख समाधान मिळू दे, आमच्या दोघांचा संसार सुखी होऊ दे, अशी प्रार्थना प्रत्येकाने करायची आहे. या दिवशी उपवास करावा. ज्या महिला कुमारिका हे व्रत करतात त्यांनी उपवास अवश्य करावा. गर्भवतींनी खाऊन पिऊन म्हणजे शक्तिवर्धक पदार्थ खाऊन उपवास करावा. म्हणजे फळं, दूध दूध दही, ड्रायफ्रूट, फळ, दूध, दही, ड्रायफ्रूट, राजगिरा, गोड साबुदाणा असे पदार्थ अवश्य खावे. काही महिला निर्जळ व्रत करतात. जर तुम्ही उपवासात काही खात नसाल तर मी म्हणेल तब्येत सांभाळून उपवास करावा, नाहीतर तुम्ही हे फळं पदार्थ खाऊन सुद्धा उपवास करू शकता. हा उपवास हरत हरतालिका दिवशी दोन्ही वेळेला करायचा असतो.
म्हणून दोन्ही वेळेला तुम्ही उपवास करायचा आहे आणि फल आहार घ्यायचा आहे. ज्यांची त प्रकृती नीट असेल त्यांनीच निर्जला व्रत करा. ज्यांची प्रकृती म्हणजे न नसेल चांगली, आरोग्य नसेल तुम्हाला, गर्भवती असाल तुम्ही, मासिक धर्म असाल, तुम्ही उपवासात पदार्थ खाऊन फळ आहार घेऊन उपवास केला तरीही चालेल. आपली तब्येत सांभाळून आपल्याला उपवास करायचा आहे. उपवास केव्हा सोडावा? आता उपवास प्रत्येकाला हाच प्रश्न असतो, उपवास केव्हा सोडावा? उपवास हा हरतालिकेच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे गणपती बाप्पाची स्थापना घरोघरी होणारच आहे आता या दिवशी. तर गणपती बाप्पाची स्थापना, आरती, नैवेद्य झाल्यानंतरच आपल्याला उपवास सोडायचा आहे. उपवास सोडताना प्रथम काकडी खाऊनच उपवास सोडायचा आहे. बाजारातून काकडी घेऊनच या, म्हणजे तुम्हाला जास्त धावपळ होणार नाही. आदल्याच दिवशी काकडी आणून ठेवा आणि गणपती बाप्पाची स्थापना झाल्यानंतर, नैवेद्य वगैरे आरती झाल्यानंतर तुम्ही ताटावर बसाल तर प्रथम काकडीचा घास खाऊन आपल्याला उपवास सोडायचा आहे. काकडी खाल्ल्यानंतर प्रथम आपल्याला गोड गणपती बाप्पाचा प्रसाद खायचा आहे. पार्वती पार्वती मातेचे पुत्र गणपती बाप्पाचा प्रसाद खाऊन, गोडधोड प्रसाद खाऊन मग आपल्याला हरतालिकाचा व्रताचा उपवास सोडायचा आहे. मग तुम्ही जेवा जे जेवायचं तुम्ही सात्विक भोजन ते घेऊ शकता. अशा पद्धतीने हरतालिका व्रताचा उपवास करायचा आहे आणि अशा पद्धतीने हरतालिका व्रताचा उपवास सोडायचा आहे. नवविवाहित भगिनींनी हे श्री हरतालिका व्रत अवश्य करावे. या व्रताने आदिमाया पार्वती संतुष्ट होऊन तुमचे सर्व मनोरथ पूर्ण करेल, संसार सुखाचा होईल तुमचा. विधिपूर्वक परमश्रद्धेने भक्तिभावाने हे व्रत करून आनंदी सुखी अवश्य व्हावे. हे व्रत पहिल्यांदाच कुमारिका किंवा कोणी स्त्रिया करत असाल तर तुम्हाला नियम म्हणजे नवीन साडी घालायचीच आहे. सर्व महिलांनी या दिवशी नवे वस्त्र परिधान करून नाकात नथ असेल तुमच्याकडं तर नथ घालून हे व्रत करा. व्रत पूजा करायची आहे. कुमारिका प्रथमच, काही काही कुमारिका प्रथमच यावर्षी व्रत करत असतील तर आईने आपल्याला तुम्हाला जेवढी परवडेल, तुमच्या खिशाला जेवढी परवडेल तेवढी छानशी अशी मुलीला नवीन साडी घेऊन द्या, छान रंगाची साडी घेऊन द्या. म्हणजे या दिवशी तुम्हाला लाल, हिरवा, पिवळा, मोरपिशी, नारंगी, गुलाबी या चार पाच कलरच्या साड्या, या रंगाच्या साड्या घेऊन दिल्या मुलींना तरीही चालेल. यातील एक साडी तरी या रंगाची, आवडत्या रंगाची मुलीला साडी घेऊन द्या. आणि तुमच्याकडं नवीन साडी असेल घरात तर तुम्ही तीही घालू शकता. तुमची मुलीला तुम्ही ती साडी दिली घरातली तरीही चालेल. तर या दिवशी हिरव्या, आता आपला ही वस्त्र झालं, आपलं नवीन वस्त्र घ्यायचं आहे, तुम्हाला नवीन साडी घालायची आहे. त्याचबरोबर आपल्याला हिरव्या काचेच्या बांगड्यासुद्धा घालूनच आपल्याला हरतालिका व्रताची पूजा करायची आहे. मासिक धर्मातील बांगड्या असतील किंवा म्हणजे इतर ठिकाणी तुम्ही सु सुतक वगैरे या ठिकाणी गेलेला असाल आणि तिथल्या तुमच्या हातात काचेच्या बांगड्या असतील तर तुम्ही त्या काढून टाकायच्या आहे आणि नवीन काचेच्या बांगड्या घालायच्या आहे. या दिवशी महिलांनी हातात आवर्जून काचेच्याच बांगड्या घालायच्या आहे. नवीन काचेच्या बांगड्यांना खूप महत्त्व असतं. कुमारिका व्रत करत असतील तर कुमारिकांना सुद्धा, मुलींनी सुद्धा काचेच्या बांगड्या घालूनच पूजा करायची आहे, तेव्हाच पूजेचं व्रताचं फळ मिळतं. किमान दोन दोन जरी तुम्ही काचेच्या बांगड्या घातल्या तरी खूप शुभ ठरेल. तर काचेच्या बांगड्यांचा रंग हिरवा घेतला तर खूप शुभ ठरतो, कारण श्रावण महिना सुरू आहे आणि भाद्रपद श्रावणानंतरच येतो. सगळं कसं हिरवळ वादाव वातावरण झालेलं असतं आणि त्यात जर तुम्ही सौभाग्यवर्धक हिरव्या बांगड्या, हिरवी साडी घालून पा पूजा केली किंवा लाल बांगड्या, लाल साडी, पिवळ्या बांगड्या, पिवळी साडी, म्हणजे तुम्हाला ज्या आवडतील त्या बांगड्या काचेच्या घालून जर तुम्ही पूजा केली खूप फलदायी ठरेल. तर हा नियम प्रत्येकाला लागू पडणार आहे. प्रत्येक महिलेने नवीन साडी घाला आणि काचेच्या बांगड्या घाला. कुमारिका असतील तर नवीन बांगड्या घाला आणि नवीन साडी घालून पूजा करायची आहे. घरात साडी असेल आणि ती धुतलेली नसेल, कोरी कोरी साडी असेल तर तुम्ही तीही घालू शकता. या दिवशी नवीन वस्त्र व बांग बांगड्या घालूनच पूजा व्रत करावे. पूजेचं संपूर्ण फळ तुम्हाला मिळेल. या व्रताची पूजा आता कशी करावी, तर ही पूजा घरात किंवा तुम्ही मंदिरात सुद्धा करू शकता. तर काय करायचं, पाट स्वच्छ धुवायचं, पाटाभोवती रांगोळी काढायची आहे, रांगोळीवर हळदी कुंकू टाकायचं, पाटावर वाळूचे शिवलिंग तयार करायचे, हरतालिकेच्या दोन मूर्ती <coughs> वाळूने तयार करायच्या आहे. प्रथम एक शिवलिंग तयार करायच्या, हरतालिकेच्या दोन मूर्ती वाळूने तयार करायच्या आणि विधिवत वाळूच्या मूर्तींची पूजा करायची आहे. प्रथम कुठल्याही पूजेची सुरुवात करताना पळीने उजव्या हातात पाणी घेऊन आचमन करायचे आहे. नंतर ताम्हणात ते पाणी सोडून द्यायचे आणि ते पूजेचं पाणी इतरत्र कुठं टाकू नका, झाडांनाच टाकायचं आहे. त्यानंतर ते पाणी आचमन केल्यानंतर ताम्हणात सोडल्यानंतर ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम गोविंदाय नमः अशा पद्धतीने तुम्हाला बोलून देवांचं नाव घेऊन, श्री नारायणांचं नाव घेऊन अशा पद्धतीने पूजेला सुरुवात करायची आहे.
प्रथम दिवा अगरबत्ती लावून घ्या, दिव्याला आसन द्या, थोडीशी तांदळाची रास करा आणि त्याच्यावर दिवा ठेवायचा आहे. अगरबत्ती, धूप, दीप, अत्तर सर्व काही छान असं सुगंधित पूजा मांडून घ्यायची आहे. आणि त्याचबरोबर एक अखंड समई हरतालिका पूजेजवळ चालूच ठेवावी. हरतालिकेची पूजा आपण दुसऱ्या दिवशी उचलतो म्हणून पूजेच्या ठिकाणी ही समई अखंड चालूच ठेवा, भिजू देऊ नका. आणि भिजलीच तर तुम्ही पुन्हा लावून दिली तरी काही हरकत नाही, घाबरायची गरज नाही. एक समई चालू राहील याची काळजी घ्यायची आहे. त्याचबरोबर पूजेच्या उजव्या बाजूला विड्याचं पान, दोन विड्याची पानं घ्यायची, त्यावर एक सुपारी मांडायची आणि गणपती समजून पूजेच्या उजव्या बाजूला विड्याची दोन पानं ठेवून त्यावर सुपारी ठेवायची आणि गणपती समजून आपल्याला प्रथम बाप्पाची पूजा करून घ्यायची आहे. गंध, अक्षता, फुलं, हळदी, कुंकू, दुर्वा गणपती बाप्पाला आपल्याला फुलं व्हायची आहे. बाप्पाच्या आवडतं जास्वंदाचं फूल असेल ते व्हा. गूळ खोबऱ्याचा नैवेद्य गणपतीला दाखवायचा आहे आणि मग हरतालिका देवीची पूजा करायची आहे. नंतर वाळूच्या हरतालिका मूर्तींची पूजा, देवीची पूजा करायची. हळदी हळदी कुंकू, फुलं, अक्षता, त्याचबरोबर तुम्ही शृंगाराचं सामान आणलं असेल, सौभाग्य शृंगाराचं, त्यात काजळ, टिकली, बांगडी देवीला अर्पण करायचं आहे. आपल्याला कापसाची वस्त्र देवीला अर्पण करायची आहे. या दिवशी देवीला पारिजातकाची फुलं, महिलांनो पारिजातकाची फुलं अवश्य देवी आईला व्हा. देवी आईला, पार्वती मातेला पारिजातकाची फुलं जर जी स्त्री हरतालिकेला अर्पण करेल तर त्या स्त्रीची कुठली इच्छा बाकीच राहणार नाही. सर्व इच्छा तुमच्या देवी आई नक्कीच पूर्ण करेल. त्याचबरोबर आपल्याला एक केवड्याचं पान मिळालं महिलांनो तर आधीच आणून ठेवा आणि केवड्याचं पानसुद्धा तुम्हाला देवी आईला, हरतालिका देवीला, आपल्या पार्वती मातेला हे केवड्याचं एक पान तरी नक्की अर्पण करा. पारिजातकाची फुलं आणि केवड्याचं पान अवश्य अर्पण करा. बघा तुमच्या जीवनात इतकं सुख शांती येईल. यामुळे पा माता पार्वती सुखी, खूप सुखी संपन्न आयुष्याचा तुम्हाला आशीर्वाद देईल. खूप खूप प्रसन्न होईल माता, आपल्याला सुखी जीवनाचा आशीर्वाद प्राप्त करून देईल देवी आई. त्यानंतर शिवशंकरांची, उमा महेश्वरांची पूजा करायची आहे. गंध, हळदी, कुंकू, अक्षता, वेगवेगळी फुलं, बेल, पांढरी फुलं, बेल अवश्य व्हायचा आहे, पांढरी फुलं, कापसाची वस्त्र आणि वेगवेगळी पत्री अर्पण करायची आहे. या दिवशी पत्रीला खूप खूप महत्त्व आहे. आता पत्री दुर्वा, चाफा, कन्हेरी, रुई, तुळस, डाळिंब, धोत्रा, बकुळ आणि आघाडा या पाच सात पत्रीला खूप महत्त्व आहे. आघाडा तर अवश्य या दिवशी शिवशंकरांना जरूर अर्पण करा. ही मोठी प्रभावी सेवा आहे. या दिवशी शिवशंकरांची मनोभावे पूजा करा. वाळूच्या शिवलिंगाची पूजा करताना हळूवारपणे करायची आहे. एक चमचाभर दुधाने जरी अभिषेक घातला तरीही चालेल. एक चमचा पाण्याने अभिषेक घाला. नंतर सर्व पत्री अर्पण करायची आहे आणि त्या पत्रीमध्ये आघाडा हा असायलाच हवा. पत्री घेताना तपासून बघा. शमीपत्र असेल, आघाडा असेल, धोत्रा असेल, बकुळ असेल, तुळस असेल, रुई, कण्हेर, चाफा, दुर्वा अशी पत्री बघून घ्यायची आहे आपल्याला. या पत्रींना या दिवशी खूप महत्त्व आहे. पाच प्रकारची फळं नैवेद्यात ठेवायची आहे. तुमच्याकडे एक प्रकारचं असेल तर एक प्रकारचं ठेवा. त्याचबरोबर एक नारळ पूजेत ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी तुम्ही तो नारळ एखाद्या मंदिरात ठेवून आला, घरी पूजा केली तुम्ही, तो नारळ घरातला एखाद्या मंदिरात ठेवून आला तरीही चालेल. दोन नारळ या दिवशी आणायचे आहे. एक पूजेत ठेवायचं आणि एक नारळ एका सवाशीण स्त्रीची खणा नारळाची ओटी महिलांनो एखाद्या स्त्रीची अवश्य भरा. ती ओटी भरताना पार्वती माता स्वरूप बसलेली आहे आपल्यासमोर, ती माऊली बसलेली आहे असं समजून एखाद्या सवाशीण स्त्रीची खणा नारळाची ओटी भरायची आहे. या दिवशी ब्राह्मणाला अकरा रुपये, एकवीस रुपये, तुमच्या खिशाला जेवढं परवडेल, एकावन्न रुपये, एकशे एक रुपये ब्राह्मणाला दक्षिणा अवश्य द्यायची आहे. तुम्हाला आता ब्राह्मण नाहीच भेटला, एखाद्या गोमातेला, गाईला तुम्ही घास खाऊ घाला आणि जी गाय पाळणारी बाई असेल, व्यक्ती असेल, तिला तुम्ही दहा अकरा रुपये दक्षिणा म्हणून दिली, एकवीस रुपये दक्षिणा दिली तरीही चालेल. याचा अर्थ तुम्ही एखाद्या ब्राह्मणाला दक्षिणा दिली आहे असा समजावा. पूजेची वाळू पूजेची वाळूच्या मूर्तीची किंवा हरतालिका देवीच्या मातीच्या मूर्तीची प्राण प्रतिष्ठा झाल्यानंतर विसर्जन होस्तोर उत्तर पूजा होईपर्यंत मूर्ती अजिबात हलवू नका. पूजा करताना हळूवारपणे करायचं आहे. हळूच फुलं वाहा, हळूच पाणी व्हायचं, हळूच दूध दही व्हायचं आहे. फुलं, पत्री, सौभाग्य अलंकार हळूवारपणे व्हायचं आहे. नंतर कापूर आरती करा. हरतालिका व्रत उपवास करताना रात्री जागरण अवश्य करा. किमान एक वाजेपर्यंत तरी जागरण करावं. देवीची या दिवशी स्तुती गायची आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी स्नान करून गंध, हळदी, कुंकू, फुज फुलं, अक्षता वाहून गोड काहीतरी नैवेद्य दाखवून आपल्याला हरतालिका देवीची पुन्हा आरती करून नमस्कार करायचा आहे. देवीकडं प्रार्थना करायची आहे, मागणं मागायचं आहे व उत्तर पूजा करायची आहे. नंतर त्या वाळूच्या मूर्तींची, शिवलिंग, मातीच्या मूर्ती नदीत किंवा तळ्यात किंवा समुद्रात किंवा वाहत्या पाण्यात विसर्जन करा. अशा पद्धतीने तुम्ही उत्तर पूजा करायची आहे किंवा ती वाळू ठेवून दिली तुम्ही पुढच्या वर्षासाठी वापरली तरीही चालेल. अशा पद्धतीने तुम्हाला हरतालिकेचं व्रत करायचं आहे, उपवास करायचा आहे, पूजा करायची आहे, सेवा करायची आहे. व्हिडिओ या दिवशी हरतालिकेच्या दिवशी महिलांनो जर असं लवकर उठा, ब्रह्ममुहूर्तावर उठला तर अतिशय उत्तम. आणि आंघोळीच्या पाण्यात ही एक वस्तू टाकून आंघोळ करायची आहे. ती वस्तू म्हणजे हळद टाकून आंघोळ करायची आहे. आणि या दिवशी जी महिला व्रत उपवास करणार आहे हरतालिकेचा, जी कुमारिका व्रत उपवास करणार आहे, प्रत्येकीने डोकं धुवायचं आहे, डोक्यावरून आंघोळ करायची आहे आणि आंघोळीच्या पाण्यात हळद टाकून आंघोळ करायची आहे. ज्या कुमारिकेंच्या म्हणजे विवाह इच्छुक मुलींच्या लग्न कार्यात काही अडथळे येत असतील तर आवर्जून प्रत्येकीने, प्रत्येक महिलेने, कुमारिकेंनी आंघोळीच्या पाण्यात हळद टाकून आंघोळ करायची आहे. तुमच्या सर्व मनासारखंच होईल आणि लवकरात लवकर तुमच्या अंगाला लग्नाची हळदसुद्धा लागेल. शुक्रवार आलेला आहे, हळद टाकून आंघोळ करा. तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा, प्रत्येक सवाशीण स्त्रीच्या मनातील इच्छा पूर्ण होणारा हा उपाय आहे. प्रत्येकीने आंघोळीच्या पाण्यात हळद टाकून आंघोळ करा. या दिवशी किमान एकवीस वेळा तरी एक मंत्र बोलायचा आहे. तुम्ही पूजेच्या वेळी बोललात तरीही चालेल किंवा दिवसभरात केव्हाही दिवा अगरबत्ती लावून सकाळी किंवा संध्याकाळी तुम्हाला एकवीस वेळा तरी हा एक मंत्र बोलायचा आहे. तर मंत्र ओम गौरी शंकराय नमः, ओम गौरी शंकराय नमः हा मंत्र तुम्हाला एकवीस वेळा बोलायचा आहे. त्याचबरोबर देवीची आरती करून तांदूळाची किंवा तुम्ही जी खीर बनवाल देवीला नैवेद्यात दाखवा किंवा गोड दुधाचा नैवेद्य दाखवला तरीही चालेल. आणि त्यातील नैवेद्यातील थोडीशी खीर किंवा गोड दूध आपल्या पतीला आवर्जून प्यायला किंवा खायला द्यायचं आहे. यामुळे आपल्या पतीचे आपल्यावरील प्रेम भरपूर वाढणार आहे. शंभर टक्के तुमचे पती तुमच्यावर भरपूर प्रेम करायला लागेल. तुमचे पती जर तुमच्याकडं लक्ष देत नसतील, तुमचं ऐकत नसतील, विनाकारण घरात कटकट होत असेल तर हा उपाय नक्की करा महिलांनो. देवी हरतालिकेला माता लक्ष्मीला गोड दुधाचा नाही तर खिरीचा नैवेद्य दाखवा. थोडीशी केशर असेल तर त्यात आवर्जून टाका आणि तो नैवेद्याचा प्रसाद तो आपल्या पतीला खायला द्यायचा आहे. काहीही करा आणि तो प्रसाद आपल्याला पतीला खायला द्यायचा आहे. हरतालिकेच्या दिवशी तुमचे पती बघा तुमचं म्हणणं अवश्य ऐकतीलच, जीवन सुखमय होईल. हरतालिकेच्या दिवशी तुम्ही जिथं घरात पूजा करू द्या, बाहेर पूजा, तिथं पाच सुवासिनी स्त्रिया असतील त्यांना घरी बोलवा किंवा तुम्ही जिथे पूजा करण्यास गेला असेल तिथं त्यांना हळदी कुंकू लावून त्यांना एक एक फळ, तुम्ही जे फळ असेल तुमच्याकडं, सफरचंद असो, केळी असो, तुम्ही त्या पाच महिलांना हळदी कुंकू लावायचं आहे आणि त्यांना एक एक फळ देऊन त्यांचे पाय पडायचं आहे. या दिवशी आपल्या पतीकडून आपल्या कपाळी किंवा भांगात थोडं का होईना कुंकू लावूनच घ्यायचा आहे. नक्की करा महिलांनो हा उपाय, सुख सौभाग्य मिळेल. माता पार्वतीची, शिवशंकरांची, माता लक्ष्मीची तुमच्यावर अखंड कृपा होणार आहे. म्हणून थोडंसं कपाळी कुंकू आपल्या पतिदेवांच्या हातून अगदी सकाळी आंघोळ झाल्या झाल्या हा उपाय केला ना तरीही चालेल.
त्याचबरोबर या दिवशी चुकून सुद्धा महिलांनो कितीही कोणी मागू द्या, अगदी तुमचे हातपाय जोडले तरीही चालेल, पण या वस्तू तुमच्या घरातून अजिबात देऊ नका. ते म्हणजे कुणाला या दिवशी हरतालिकेच्या दिवशी मीठ, दूध, दही, हळद, साखर, आपल्या शृंगाराच्या वस्तू किंवा आपली साडी वगैरे, आपल्या बांगड्या इतर महिलांना चुकून सुद्धा काही देऊ नका. त्याचबरोबर शुक्रवार आहे, या दिवशी या वस्तू आपल्या घरातून कुणालाच देऊ नका. माता लक्ष्मीला सुद्धा या दिवशी कुंकुमार्चन करायचं आहे. अकरा वेळा, एकवीस वेळा, एकशे एक वेळा माता लक्ष्मीचा मंत्र जपत माता लक्ष्मीला कुंकुमार्चन करायचं आहे. जेवढी सेवा जमेल तेवढी करा. पतिदेवांना हा नैवेद्यातील प्रसाद द्यायला चुकू नका, नक्की द्या, आठवणीने द्या. या दिवशी घराच्या उंबरठ्यावर सुद्धा हळदीने लेपन करायचं आहे. घरात सुद्धा हळदीचं पाणी शिंपडायचं आहे. मुख्य दारावर आणि आपल्या घराच्या स्वयंपाक ओट्यावर ती भिंत असते तिथं सुद्धा हळदीने एक स्वस्तिक काढायचं आहे. छान हे हळदीचे उपाय या दिवशी नक्की करा. तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण हो पूर्ण होणारा हा उपाय आहे. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.